Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
आरेवाडी ता.कवठेमहांकाळ जि.सांगली येथील श्री बिरोबा मंदिराच्या विकासासाठी जास्तीत जास्त निधी विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे यांनी दिली माहिती. महाराष्ट्र व कर्नाटक व आंध्र राज्यातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या व धनगर समाजाचे आराध्य दैवत असलेल्या श्री बिरोबा मंदिराच्या विकासासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून मंदिराचा चांगल्या प्रकारे विकास करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी दिले. आरेवाडी ता.कवठेमहांकाळ जि.सांगली येथे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी सहकुटुंब बिरोबाचे दर्शन घेतले. त्यावेळी ते बोलत होते. जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर व सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ यावेळी उपस्थित होते. सभापती शिंदे म्हणाले, मी यापूर्वी आलो त्यावेळी निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. त्यातून मंदिर परिसरातील कामे झाली आहेत. आता देवस्थान समितीच्या वतीने 5 कोटी रुपये निधीची मागणी केली आहे. मी ती निश्चितपणे पूर्ण करून निधी देण्याचे काम केले जाईल. पुढच्या वेळी देवास येताना काहीतरी देऊनच घेऊन येईन, असे त्यांनी यावेळी सांगितले. सभापती शिंदे दुपारी 2:30च्या सुमारास हेलिपॅडवर बिरोबा बनात दाखल झाले. त्यांनी आई, पत्नी व मुलासह बिरोबा देवाचे दर्शन घेतले व महाराष्ट्रातील दीनदुबळे, वंचित, शोषित समाजाला न्याय देण्याचे काम हातून घडावे, अधिक चांगले काम करण्याची शक्ती मिळो अशी प्रार्थना बिरोबा देवाच्या चरणी केली. आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले, बिरोबा देवाचे दर्शन घेणाऱ्यांचे कल्याण होते. विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. देवस्थान समितीचे कार्याध्यक्ष जयसिंग शेंडगे यांनी प्रास्ताविक केले. देवस्थान समिती व आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून राम शिंदे व त्यांच्या परिवाराचा सत्कार करण्यात आला. यावेळी जगन्नाथ कोळेकर, समाधान कोळेकर, शिवाजी कोळेकर, रामचंद्र पाटील, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, तहसीलदार अर्चना कापसे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय अधिकारी सुनील साळुंके, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, रमेश कोळेकर, दिलीप ठोंबरे, भरमू कोळेकर, संभाजी खांडेकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.